शंखेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, शिवसेना नौपाडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाग क्रमांक एकवीसमधील यश आनंद सोसायटी आणि परिसरातील गरजू, निराधार आणि विधवा महिलांकरिता सरकारमान्य कोर्स मोफत राबवण्यात आला. अकरा डिसेंबर ते तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान ब्युटी पार्लर आणि मेकअप कोर्स घेण्यात आले होते. यामध्ये कोर्सचा अभ्यासक्रमाचा देखील समावेश करण्यात आला होता. Eyebrows bleach, haircut, sari draping, facial, hairstyle, mehndi, wax, simple makeup, natural makeup, party makeup, self makeup, engagement makeup इत्यादींचं प्रशिक्षण देण्यात आलं. या प्रशिक्षणामध्ये सहभागी महिलांना सरकारी सर्टिफिकेट व मोफत ब्युटी पार्लर व मेकअप साहित्य साहित्याचं किट देण्यात आलं. लागणाऱ्या पार्लर उपयोगी वस्तूचा देखील याच्यामध्ये समावेश होता. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक व समाजसेविका सीमा प्रीतम राजपूत, मयुरा ब्युटिशियन अँड मेकअप आर्टिस्ट व समाजसेविका मयुरा राकेश लोहाटे यांच्या हस्ते व प्रमुख उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रभाग क्रमांक एकवीसमधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी उत्कृष्ट कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल समाजसेविका सीमा राजपूत यांनी सगळ्यांचे आभार देखील मानले.
श्री शंखेश्वर अ, सेवा भा- बहुउद्देशीय सेवाभावी सं- अ, संस्था आणि प्रभाग क्रमांक एकवीस मधील शिवसेना यांच्या विद्यमानाने आम्ही महिलांना सक्षम करण्यासाठी आणि अ, त्यांना अ, त्यांचं स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आम्ही त्यांना सरकारमान्य ब्युटी पार्लरचा मोफत कोर्स उपलब्ध करून दिला दिला आहे आणि त्यांना ह्या कोर्स कंप्लीट केल्यावर सरकारचं सर्टिफिकेट पण मिळणार आहे की जेणे त्यांचा उपयोग त्यांना बँकेतून कर्ज मिळवण्यासाठी होईल आणि ते स्वतःचं पार्लर पण त्याच्यात उप अम, म्हणजे उ- उघडू ओपन करू शकतात आणि अ, स्वतःच्या पायावर त्या उभ्या राहू शकतात. हे आम्ही अ, त्यांच्यासाठी अ, करून दिलेलं आहे. जसं अ, लाडकी बहीण योजना आली, तसं आम्ही ठरवलं की महिलांसाठी काहीतरी त्यांच्या सक्षमीकरणासाठी केलं पाहिजे आणि इकडच्या महिलांची मागणी आली होती की आम्हाला ब्युटी पार्लरचा कोर्स तुम्ही जर उपलब्ध करून दिला तर ते अ, आता त्याला आता खूप डिमांड आहे ब्युटी पार्लरचं आणि मेकअप पण त्याच्यामध्ये शिकवला जाणार आहे आणि तो पूर्ण एक महिन्याचा त्यांच्यासाठी कोर्स उपलब्ध आम्ही करून दिलेला आहे.
माझे नाव ज्योती गणेश चिकणे, क्रमांक प्रभाग क्रमांक क्रमांक एकवीस मधनं शिवसेना शाखेमधनं बोलत आहे. अ, सरकार मान्य कोर्स महिलांसाठी खूप गरजे गरजेचे आहे आणि पार्लर हा म्हणजे उपयोगासाठी आहे, जेणेकरून ज्यांना गरज असते ते घरी बसून सुद्धा करू शकतात आणि हा म्हणजे स्वतःसाठी खूप म्हणजे खूप उपयोगाचा आहे. सीमा मॅडमचे मी आभार मानते.
नमस्कार, मी मोनाली फुले, क्रमांक प्रभाग क्रमांक एकवीस मधून आहे. सीमाताई यांनी आम्हाला अं, म्हणजे सरकार मान्य कोर्स आहे जो ब्युटी पार्लरचा, त्यासाठी आम्हाला त्यांनी प्राधान्य प्रथम दिलं आणि त्याचं जे सामान असतं, म्हणजे आम्हाला पुढे उपयोगी येईल किंवा आम्ही म्हणजे घरी असतो ज्या महिला, त्यांना पण त्याचा उपयोगी होईल त्या गा- याचा सामानांचा. आणि त्यांनी आम्हाला जो कोर्स शिकवत आहे, बेसिक कोर्स, ते आता भरपूर स्कोप आहे जर पार्लरचा आपण बघितलं तर. तर आम्ही म्हणजे एवढं करू शकत होतो, मॅडममुळे आम्हाला ती पण संधी मिळाली आहे.
मी सुनीता नारायण कंतोषे, अ, मी प्रभाग क्रमांक एकवीस मधून बोलते.
अ, शिवसेनेतर्फे श्री संकेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांनी आज आम्हाला गरजू महिलांसाठी फ्रीमध्ये ब्युटी पार्लर कोर्सेस उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सीमाताई राजपूत यांचे खूप खूप आभार मानते. तसेच त्यांच्यामुळे आज आम्हाला त्यांनी जो जे काही सामान दिले आहे त्याचा आम्ही पुरेपूर वापर करून आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर उभे राहून आम्ही आमचा उदरनिर्वाह करू शकतो. आणि त्या सर्टिफिकेटमुळे आज आम्हाला एवढा मोठा फायदा होणार आहे की जरी आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहून जर का आम्हाला जर कुठे छोटासा बिझनेस करायचा असेल तर आम्ही त्या सर्टिफिकेटवरती बँकेतून लोन घेऊन आम्ही आमचा उदरनिर्वाह पूर्णपणे करू शकतो.
नमस्कार, माझं नाव मयुरा लोहाटे. हा जो क्लास घेत क्लास चालू केला त्याची मी ट्रेनर आहे. अ, सगळ्यात पहिले वहिनींचे खूप खूप आभार, कारण की लहान मुलांचे वह्या वाटप असो ते ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांच्या अं, ज्येष्ठ नागरिकांचे आधार कार्ड, ई श्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड या सगळ्यांच्या सेवा वहिनींनी आजपर्यंत करत आलेल्या आहेत. असंच सेवा करता करता लाडकी बहीण योजना तर आपली चालूच आहे. त्याच्याच अनु अ, अनुषंगाने अ, वहिनीच्या मनात आलं की आपण अशा महिलांसाठी पण काहीतरी करूयात जेणेकरून ते आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहतील. हा आम्ही क्लास कराय जेव्हा वहिनींच्या मनात आलं तेव्हा मी हा क्लास करायची सुरुवात केली. क्लास क्लास घेत असताना लक्षात आलं की हा क्लास झाल्यानंतर ह्याच्यासाठी वस्तूंची गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही वस्तू वहिनींनी वस्तू उपलब्ध करून दिल्या. अ, वस्तू उपलब्ध करून दिल्यानंतर हा क्लास पूर्ण झाल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळणार आहे त्याचा महिलांना नक्कीच उपयोग होणार आहे आणि त्या अ, बँकेतून लोन वगैरे काढण्यासाठी किंवा स्वतःचा पार्लर वगैरे पुढचा व्यवसाय अ, चालू करण्यासाठी ह्या महिलांना खूप उप- उपयोग होणार आहे. त्याच्यासाठी मी वहिनींचे खूप खूप आभार मानते.